नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वाची बातमी घेऊन आलेलो आहे. रिटायरमेंट एज म्हणजे सेवानिवृत्तीचे वय हे 60 वर्षे केव्हा होणार या संबंधाची ही अपडेट आहे. तर जाणून घ्या, पूर्ण व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, राज्यातील कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 60 होण्याबाबतच्या मागणीवर सरकारकडून कधी निर्णय घेतला जाईल याकडे राज्यातील लाखो कर्मचाऱ्यांचे लक्ष वेधले आहे. देशामध्ये इतर राज्यांनी केंद्र सरकारच्या धर्तीवर कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 60 वर्षे करण्यात आलेले आहे. यामुळे महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांनी सेवानिवृत्तीच्या वयामध्ये इतर राज्य केंद्र सरकारप्रमाणे वाढ करण्याची मागणी वेळोवेळी करण्यात येत आहे. यामध्ये प्रामुख्याने वयाने उशिरा सेवेमध्ये लागलेल्यांना पुरेशी सेवा मिळत नसल्याने, शिवाय सध्याच्या स्पर्धेच्या युगामध्ये सेवेत रुजू होण्यासाठीचे वय 30 वर्षे निघून जातात. त्यानंतर सेवेत रुजू झाल्यानंतर काही पदांना 3 वर्षाचा सेवक कालावधी आहे, त्यामुळे परत ते 3 वर्ष बाकी गेले की 25 वर्षेच सेवा उरते. यामुळे सेवानिवृत्तीचे वय 60 वर्षे केल्यानंतर कर्मचाऱ्यास आणखी 2 वर्ष अतिरिक्त सेवेचा लाभ मिळेल, ज्यामुळे सेवानिवृत्ती वेतनानंतर मिळणारे आर्थिक लाभ व पेन्शन यामध्ये वृद्धी होईल. शिवाय कर्मचाऱ्यांच्या अनुभवाचा प्रशासनामध्ये उत्तम काम होण्यास मदत देखील होईल. याबाबत शासन देखील सकारात्मक आहे, परंतु याकरिता राज्य सरकारला मुहूर्त सापडत नाही. राज्य शासनाकडून कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित मागणीबाबत राज्य शासनाकडून विधानसभा निवडणुकीपूर्वी निर्णय होण्याची शक्यता आहे. यामध्ये सेवानिवृत्तीचे वय 60 वर्षे करण्याची मोठी शक्यता आहे, कारण यावर्षी झालेली नोकर भरती व रिक्त पदांची आकडेवारीचा विचार केला असता राज्य शासन सेवेत आणखी 90,000 पदापेक्षा अधिक पदे रिक्त आहेत. यामुळे प्रशासनावरील कामकाजाचा ताण पाहता सेवानिवृत्तीच्या वयामध्ये वाढ करण्याबाबत राज्य सरकारकडून लवकरच सकारात्मक निर्णय घेतला जाऊ शकतो. तर बंधूंनो, तुम्हाला याबद्दल काय वाटते, तुमचे मत तुम्ही कॉमेंट्स करून लिहू शकता. जर लवकर हवे असेल तर तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, लाईक करा. सरकारपर्यंत आपली मागणी पोहोचवण्याचा हा एक उत्तम पर्याय आहे आणि आपल्या मताला मोकळेपणाने इथे स्पष्ट होऊ द्या. तर चला परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद, जय महाराष्ट्र.